बापा राम राम हो.
राम राम.
बापा व्हिडिओ आत्ताच पोस्ट केला, संध्याकाळचे पाच वाजले आहेत. थोडंसं रिमझिम रिमझिम पाणी चालू आहे.
चहा पियालो.
तर याच मोसममध्ये आपल्या अब्दुल मामानं पहा आमच्यासाठी चहा केला. तर हे साठ हजार फॉलोअर असलेला इवाई बापा परातीनं चहा प्याला डब्यानं.
ए बा डबा आहे बा, पण एक नंबर.
हम्म. आणि आपला तीन लाख फॉलोअरवाला माणूस पा तांब्यानं चहा प्याला हो. काय सांगून फायदा आहे, तांब्यानं चहा पितात कुठं?
अहो, आपली परिस्थिती ए पाचा
दाखव चहा दाखव बापा, जरासा राहिला हो.
जरासा राहिला ते अब्दुल मामाचं योगदान आम्हाला.
हम्म. बाबा पुन्हा माणसाला
शूटिंग संपल्या संपल्या चहा करून देते, काही वगैरे काही काम.
हा
हा, बोलायली काय मी?
हा नाही मी मागे सर काय तर बापा बापा तर एकंदरीत सांगायचं म्हणजे त्याचं कॅमेऱ्यामागं राहून आमचं योगदान फार मोठं आहे.
घ्या घ्या. नाही नाही घ्या.
आमच्या या घराला साफसफाई ठेवणं, इथं जास्त जागेवर सगळा पसारा आम्ही इकडे तिकडे फेकून गेल्यानंतर ते एका जागी करणं. आता पा हां बाप्पा
यायचं मानावं तितकं कौतुक कमी.
अब्दुल मा इकडे पा.
भांडे धा धुयाले चहा पिय केलेली.
यायचं मानावं तितकं कौतुक कमीच आहे.
तर हम्म. तर एकंदरीत काय तर या माणसाचं सहकार्य जे आहे आम्हाला खूप आहे. सोनबाईनं परातीनं चहा पिला येतो, आता तुमच्या देखत तिकडे तोंड घालायली. हम्म. तर आता शूटिंग संपली. आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करा.
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्रायबर करा.
हम्म.
काय
बापा हे इंस्टाग्रामला आपल्याला लई लोकांना एवढा सपोर्ट केला, तर आता काय तुमच्या सहकार्यानं आणि आशीर्वादानं बिगर आवाजाची फक्त आमची जी जीवनकथा आहे इथली, आमची पडद्यामागची जे काही काही कहाणी गोष्टी असतात ती आता आम्ही तुमच्यासमोर शेअर करत आहोत रोज.
तसा यूट्यूबला एकदा सपोर्ट करा.
तर याला सुद्धा तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तुमचं प्रेम सहकार्य तर आहेच. तर आता यूट्यूबला जरा सपोर्ट करा आणि व्हिडिओला आमच्या शेवटपर्यंत बघितले त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
राम राम घ्या एकदा.
बापा इवाई बापा राम राम हो.
आओ राम राम.
आणि खान खानदानीचं काही घेऊ काय?
हम्म. बापा खानदानीवर कोणी जाऊ नका.
बाबा पोराच्या खानदानीवर जाऊ नका हो, नाही तर खेचू खेचू मारते बा.
जाऊ नका.
हम्म.
अहो त्या दिवशी मुंडक खुपसू खुपसू मारलं मग.
आपला
आता काय सांगावं तुम्हाला, आपले दातन आपलेच होट म्हणल्यासारखं आता म्हणायचं
हम्म.
नाही, माफ करा.
काही नाही.
मी ते माझ्या अंगात काय घुसते की काय नाही की खानदान म्हणते की काय.
आता तुझ्या अंगात काही घुसू.
हा मग विषय हार्ड होते.
हा मग तुम्ही आताही घेसाल तर नाव इथे बी मार खासाल बरं.
एक आहे.
दमानं जरा इचकल पाचकल बोल.
आणि आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार,
मनापासून धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचा दिवस शुभ जावो आणि रात्रभरीचीच जाणार सगळ्याची.
रात्र.
तर नमस्कार.
सगळ्याची भारीची जाते रात्र, काही विषय नाही.
समजने वाले को इशारा कॉफी.
इशारा कापी.
हां, धन्यवाद मित्रांनो.